नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी आपण अँशियंट हिस्ट्रीवरील अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आपण डिस्कशन करणार आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये दोन पेपर राहतात, ज्यामधून पहिला पेपर हा जनरल असतो आणि पेपर टू हा सब्जेक्टिव्ह आपल्याला दिसून येतं. जे विद्यार्थी मित्र पेपर टू हिस्ट्रीमधून प्रिपरेशन करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा पर्टिक्युलर सेशन खूप महत्त्वाचा आहे. आज आपण अँशियंट हिस्ट्रीवर महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स डिस्कशन करणार आहोत. आपल्या अपकमिंग म्हणजे दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी हे प्रश्न जे आहे खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण लक्षात घ्या अँशियंट हिस्ट्रीमधून मोस्ट ऑफ the question जे आहे म्हणजे जास्तीत जास्त प्रश्न जे आहे ते प्राचीन इतिहासावर आपल्याला विचारलं जातं. त्यामुळे प्राचीन भारताचा इतिहास हा जो घटक आहे आपल्याला दहा युनिटचं सिलेबस आहे, त्यापैकी सुरुवातीच्या तीन युनिट या अँशियंटवर आपल्या आधारित आहे. सो याचा व्यवस्थितरित्या आपल्याला अभ्यास करायचा आहे. फक्त अभ्यासच करायचं नाही तर वस्तुनिष्ठ स्वरूपाचा प्रश्न आपण कसं सोडवायला हवं याची देखील प्रॅक्टिस आपल्याला असायला हवी. त्यामुळे जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयातून देत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी आजचा व्हिडिओ लेक्चर खूप महत्त्वाचा आहे. सो आपण सुरू करूया. सेशनला स्टार्ट करण्यापूर्वी महाराष्ट्र सेट एक्झाम पेपर क्रमांक टू हिस्ट्रीसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कोर्समध्ये डेली तुम्हाला मी सेवन पी एमला लाईव्ह सेशन्स असतात दररोज सात वाजता, ठीक आहे, संध्याकाळी सात वाजता ग्लोबल ऑनलाईन ॲपवर सेशन अवेलेबल आहे. लाईव्ह सेशनच्या माध्यमातून संपूर्ण जे टॉपिक्स आहे ते कव्हर केलं जातं, तुमचं डाऊट क्लिअर केलं जातं, तुम्हाला पर्सनल गायडन्स देखील या परीक्षेसंदर्भात मिळतात. लाईव्ह सेशन तुम्हाला हवं तितकं द्या, तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये बघू शकता. सोबतच आपल्या प्रॅक्टिस करिता M C Qs and notes available आहे. आता नोट्सचा वापर केल्याने काय होईल, तुम्हाला विविध रेफरन्स बुक वापरण्याची आवश्यकता नाही, या नोट्समधूनच आपण अभ्यास करू शकता. पेपर क्रमांक दोन सोबत पेपर वन हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. वन इयर्सच्या व्हॅलिडिटी सोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. हा सुरू होऊन राहिला ट्वेंटी फोर नोव्हेंबर पासून, चोवीस नोव्हेंबर पासून महाराष्ट्र सेट पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयाची आपण नवीन बॅच सुरू करीत आहोत. या नवीन बॅचला जॉईन करण्याची फीस बारा हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजार मध्ये हा complete course with paper one आणि वन इयर्सच्या व्हॅलिडिटी सोबत अवेलेबल आहे. आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा किंबहुना प्ले स्टोअरवरून ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा. सुरू करूया सिरीजला.
मौर्य काळातील तक्षशिला डॅश काय आहे? गांधार कला शैलीचे महत्वाचे केंद्र, ब व्यापार उद्यमाचे महत्वपूर्ण केंद्र, क शिक्षणाचे महत्वाचे केंद्र की डी महत्व महत्वाचे तीर्थस्थळ. सो मौर्य काळातील तीर्थ तक्षशिला जे आहे शिक्षणाचे महत्वाचे केंद्र आहे. कारण प्राचीन आपण बघतो की पर्टिक्युलर शिक्षण हे केंद्र आहे. इथे विविध विषयांवर आधारित उच्च शिक्षण दिलं जायचं. विशेषतः वेद झालं, आयुर्वेद झालं, धनुर्वेद झालं, राज्यकारभार झालं, तत्वज्ञान झालं. ठीक आहे, तर चाणक्य यांनी देखील इथूनच शिक्षण जे आहे म्हणजे तक्षशिलेमधूनच ग्रहण केलेलं आपल्याला दिसून येतं. समोरचा आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अशोकांचे अतिरिक्त जादा शिलालेख आहे? अ मस्की, बी गिरनार, सी धावली आणि ड आहे इराकुंडी. सो धावली येथे आपल्याला दिसून येतं. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक क आहे. समोर जाऊया. चंद्रगुप्त मौर्य व सेल्युकस यांचं युद्ध आणि तहाचं वर्णन कोणी केले? ए ॲपी एपियानस, बी आहे प्लुटॉर्क, सी आहे मेगस्थनीज आणि ड मध्ये आहे अ, ब आणि क. योग्य उत्तर आहे अ, ब आणि क. कारण लक्षात घ्या, चंद्रगुप्त मौर्य आणि सेल्युकस यांचं युद्ध आणि युद्धानंतर झालेला तह जे आहे आणि तहामध्ये आपल्याला दिसून येतं की पर्टिक्युलर राजदूत ठेवण्यात आलेलं आणि then आपण बघतो हेलेनाशी विवाह. ठीक आहे, याचं वर्णन जे आहे ना प्लुटॉर्क, मॅगस्थनीज आणि एपियनस यांनी सुद्धा केलेलं आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक ड अत्यंत योग्य इथे उत्तर आहे. समोर अशोकाच्या काळात कोणते पद निर्माण झाले? अ उपराजा, ब स्त्री अध्यक्ष महामंत्र, बी बिशप जनरल की ड अ, ब आणि क. सो अशोकाच्या टाइम पिरियडमध्ये स्त्री अध्यक्ष महामंत्र हा पद जे आहे ते निर्माण झालेलं आहे. तर बघा, अशोक अशोक यांच्या काळातील समाजातील नैतिक आणि धार्मिक कल्याणांवर विशेष भर देण्यात आलं. त्या काळात स्त्री अध्यक्ष महामंत्र हे नवे पद निर्माण करण्यात करण्यात आलेले, ज्याचा उद्देश स्त्रियांच्या कल्याणावर आणि त्यांच्या सामाजिक धार्मिक स्थिती उन्नतीवर जे आहे लक्ष ठेवणे आहे. त्यामुळे योग्य उत्तर इथे आहे ऑप्शन क्रमांक ब. समोर पिंड हा कर वसूल कोणाकडून केलं जायचं? अ शेतकऱ्यांकडून, ब जमीनदारांकडून, क गावाकडून की ड सरंजामदारांकडून. सो बघा, पिंड नावाचा कर आहे जे कोणाकडून वसूल केला जायचं? तर मित्रांनो, हा कर जे आहे गावाकडून वसूल केलं जायचं. पिंड जे आहे हा गावाकडून एकत्रित केला जाणारा किंवा वसूल केला जाणारा कर होता.
हा एक प्रकारचं सामूहिक टाईप जे आपण म्हणतो, सामूहिक हा कर आहे. म्हणजे एखाद्या गावातील सर्व रहिवाशींनी मिळून जे भरायचं असतं तो कर म्हणजे पिंड कर आहे. मौर्य काळामध्ये हा कर महसूल व्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग होता. त्यामुळे जर कधी टर्म्सवर प्रश्न विचारलं तर आपल्याला ही बाब जी आहे ते योग्यरित्या माहीत असावी. समोर जमिनीचा पुढीलपैकी कोणता प्रकार हा मौर्य काळामध्ये नव्हता? ठीक आहे, नव्हता असा प्रश्न आहे. अ खाजगी, बी गावाची, सी व्यक्तीची जमीन की संस्थानिकांची जमीन. आता जमिनीचे प्रकार देखील आपण जेव्हा इकॉनॉमिकल कंडिशन अभ्यास करतो म्हणजे आर्थिक व्यवस्थेचा किंवा समाज स्वरूप जेव्हा आपण पर्टिक्युलर कुठल्याही वंशाचं स्वरूप जेव्हा अभ्यास करतो तेव्हा अर्थव्यवस्था देखील आपण अभ्यास करतो आणि अर्थव्यवस्थेमध्येच आपण हे जे जमीन आहे, टॅक्सेस आहे, ह्या सगळ्यांना अभ्यास करतो. तर संस्थानिकांचा हा प्रकार नव्हता, खाजगी, गावाची आणि व्यक्तिगत अशा प्रकारचा प्रकार आपल्याला दिसून येतो. आता मौर्य काळात जमिनीचे प्रकार होते, जसं राजकीय जमीन है ना, खाजगी जमीन, ठीक आहे, किंवा व्यक्तिगत सुद्धा याला म्हटलं जायचं. ग्राम म्हणजे गावाची सामूहिक जमीन, परंतु संस्थानिकांची इथे प्रकार आपल्याला दिसून येत नाही. हा प्रकार पुढील काळामध्ये म्हणजे गुप्त काळामध्ये आपल्याला हा जो सरदारांचं किंवा संस्थानांचं किंवा जे आपण जहांगीरदार म्हणतो त्यांच्या जमिनीचा प्रकार आपल्याला समोर गुप्त कालामध्ये पाहायला मिळेल. सो नेक्स्ट, स्तूपा भोवता भोवतालीचा दगडी कड कटहा म्हणजे काय? सो हे कठडा काय आहे? वेदिका, बी हर्मिका, सी विद्यार्थी की कमानी. सो स्तूपाभोवती जे दगडी कटका असतं ते म्हणजे वेदिका आहे. वेदिका म्हणजे स्तूपाभोवती उभारलेली एक रक्षक भिंत होय. हा कटडा स्तूपाभोवती प्रदक्षिणा करणाऱ्यासाठी मर्यादा ठरवत असते. वेदिकेंवर अनेक सुंदर स्तूपे नक्षीकामे केलेली आढळतात. ठीक आहे, हा सो टर्म्सवर आधारित अनेक प्रश्न असतात, त्यामुळे आपण लक्षात द्यायला हवं. रामपूर्वा, लो लोरिया, नंदनगड, कोल्हुआ येथील स्तंभांवर कोणाचं एकच प्राणी आहे? म्हणजे कुठल्या प्राण्यांचं तिथे आपल्याला वर्णन किंवा चित्र दिसून येतं? अ आहे सिंह, ब आहे हरिण, क आहे घोडा आणि ड आहे बैल. सो रामपूर्वा झालं, लोरिया झालं, नंदनगड किंवा कोल्हुवा झालं, इथे आपल्याला सिंह यांचं या प्राण्यांचं जे आहे चिन्हांकन दिसून येतं. तर बघा अ लक्षात घ्या, सिंह हा शौर्य, शक्ती, बौद्ध धर्मातील धम्मचक्रांचा हा प्रतीक आहे. अशोकाने आपल्या साम्राज्यात अनेक ठिकाणी असं सिंह शिल्पयुक्त स्तंभाची जी आहे स्थापना केलेली आहे, ज्यामध्ये रामपूर्वा, लोरिया, नंदनगड, कोल्हुवा हे तुम्ही लक्षात घ्यायला हवं.
भारतीय व ग्रीक कला यामधून कोणती कला निर्माण झाली? अ मुघल, ब गांधार, क इंडो आणि ड ग्रीक. सो इथून जे आहे गांधार कला निर्माण झालेली आपण बघतो. आता गांधार कला काय आहे तर ही भारतीय आणि ग्रीक कला शैलींचं हा मिश्रण आहे. या कलाशैलीत बुद्ध आणि बुद्धाशी निगडीत जे आहे बौद्ध धर्माशी निगडीत मूर्तींमध्ये भारतीय विषयवस्तू आणि ग्रीक ग्रीक शिल्पशैली म्हणजे यवनांचा प्रभाव आपल्याला याचा सुंदर संगम दिसतो. समोर आहे हेलिओडोरस यांनी डॅश येथे गरुड स्तंभ उभारून त्यावर प्राकृत भाषेत लेख कोरला. कुठे आहे हेलिओडोरसचा हा गरुड स्तंभ लेख? अ सांची, बी बिलसा म्हणजे बेसनगर, ब क आहे सारनाथ आणि ड आहे नाशिक. सो हा प्रश्न किंवा हेलिओडोरसचं जे प्रश्न आहे यापूर्वी देखील आपल्याला हेलिओडोरसवर जे आहे प्रश्न विचारलेले आहे. सो हेलिओडोरसचा गरुड स्तंभ हे बेसनगरला आहे. हेलिओडोरस हा ग्रीक राजदूत होता है ना, जो अँट्रिओकस या इंडो ग्रीक राजांचा प्रतिनिधी म्हणून विदिशा म्हणजे बेसनगरला आला होता. त्याने गरुड स्तंभ उभारला आणि त्यावर प्राकृत भाषेत आणि ब्राह्मी लिपीमध्ये लेख देखील कोरला. या लेखातून कळते की हेलिओडोरस काय आहे, भागवत म्हणजे विष्णूचा उपासक होता. समोर जाऊया. भारहूत येथील स्तूपांचं प्रवेशद्वार कोणत्या काळात बांधले गेले? अ सातवाहन, ब चोल, क शुंग आणि ड आहे कण्व. भारहूत येथील स्तूपांचं प्रवेशद्वार हे शुंग टाइम पिरियडमध्ये जे आहे ते बांधले गेले. भारहूत येथील स्तूपांचं प्रवेशद्वार म्हणजे तोरणे आणि सजावट जी आहे शुंग काळात बांधली गेली. या काळात बौद्ध स्तूपांवर अत्यंत सुंदर शिल्पकला आणि नक्षीकाम करण्यात आले. बरगव कशासाठी प्रसिद्ध आहे? सो अ आहे हस्तिदंत कला, ब आहे बुद्धस्तूप, क आहे शिवलिंग आणि ड आहे तीर्थकर प्रतिमा. तर बरगव जे आहे बुद्धस्तूप साठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे योग्य उत्तर आपलं बुद्धस्तूप आहे. समोर जाऊया. ट्रिमेंट्रियस भारतात कोणते शहर यांनी वसवलं? अ दिल्ली, ब सौवीर, क अजमेर आणि ड अभिनंद. सो यांनी सौवीर शहर वसवलं आहे. समोर जाऊया. मध्य आशिया जिंकणारे पहिले घराणे कुठलं? अ शुंग, ब कण्व, क पल्हव आणि ड आहे कुशाण. सो मध्य एशिया एशिया जे आहे ते जिंकणारे कुशाण हे पहिले घराणे आहे. कुशाणांविषयी लक्षात घ्या. मध्य आशिया जिंकणारे पहिले भारतीय घराणे हे होते. मूळतः युजी युची जमातीतील हे होते आणि त्यांनी मध्य आशियातून भारतात प्रवेश करून आपलं साम्राज्य निर्माण केलं. कुजुल कडफिसेस व नंतर कनिष्क यांच्या काळात कुशाण साम्राज्याने मध्य आशिया झालं. अफगाणिस्तान, उत्तर भारत या सगळ्या क्षेत्रांवर काय केलं, या प्रदेशांवर जे आहे आपला वर्चस्व गाजवलेलं. समोरचा आहे कनिष्काप्रमाणे कोणी भारतीय देवतांच्या मूर्ती नाण्यांवर कोरल्या? अ वशिष्क, ब दुसरा कनिष्क, क आहे कडफिसेस पहिला आणि ड आहे हुविष्क. सो कनिष्काप्रमाणे जे आहे हुविष्क यांनी काय केलेलं आहे, भारतीय देवतांचं मूर्ती जी आहे नाण्यांवर कोरले आहे. तर कनिष्काप्रमाणे त्यांचे उत्तराधिकारी असतं हुविष्क यांनी देखील तसेच प्रकारे भारतीय देवतांच्या मूर्त्या कोरल्या आहे. त्यांच्या नाण्यांवर लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. शिव, स्कंद, कुमार, महिषासुरमर्दिनी, सरस्वती यासारखे भारतीय देवतांचे तसेच इराणी व ग्रीक देवतांचं चित्रण जे आहे ते केलेलं आहे. त्यामुळे बहुधा परीक्षेत या संदर्भात प्रश्न देखील आपल्याला येतात. समोर आहे श्रेणीने विध्वस्त निधी उभारलेला उल्लेख कोणत्या शिलालेखात आहे? अ जुन्नर, बी नाशिक, क वेरूळ आणि ड अ व ब. सो जुन्नर आणि जे आपलं नाशिक आहे इथे उभारलेलं जे शिलालेख आहे त्यामध्ये श्रेणी विध्वस्त निधी उभारल्याचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. जुन्नर आणि नाशिक येथील शिलालेखांमध्ये व्यापारी संघटनांना म्हणजे श्रेणी असं म्हटलेलं आहे. त्यांचं विश्वस्त निधी म्हणजे ट्रस्ट फंड उभारल्याचा उल्लेख आहे. या निधीतून जे आहे गुफा बांधकाम आणि बौद्ध विहार, सार्वजनिक उप उपयोगासाठी जे आर्थिक सहाय्य आहे ते केल्याचं देखील आपल्याला माहिती मिळते. समोर आहे कोणत्या बंदरातून इजिप्त व रोम येथे व्यापार चालत असे? अ भडोच, ब सोपारा, क सोमाली आणि ड नीलकंठ. सो इजिप्त व रोम व्यापार चालत असायचं सोमाली या बंदरातून. समोर प्रश्न घेऊया, कोणत्या भारतीय मंडळाने ऑगस्टस सीझर रोम राजाला भेटून व्यापारी सवलती मिळविल्या?
अ व्यापाऱ्यांनी, ब शेतकऱ्यांनी, सी अधिकाऱ्यांनी की यापैकी कोणीही नाही. सो ऑगस्टस जे आहे त्यांच्यासोबत भेटून व्यापाऱ्यांनी काय केलं आहे? सवलती मिळवल्या आहे. प्राचीन काळामध्ये लक्षात घ्या, भारत व रोम यांच्यात व्यापारी संबंध प्रस्थापित झाले. भारतातील व्यापारी मंडळ जे आहे हे रोमन सम्राट ऑगस्टस सीझर यांना भेटून व्यापारी सवलती त्यांनी मिळवल्या. यातून त्या काळातील भारतीय व्यापाऱ्यांची आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठा आणि आर्थिक सामर्थ्य देखील इथून स्पष्ट होत आहे. समोर जाऊया आपण. पाटलीपुत्र ताम्रलिप्तीशी कोणत्या मार्गाने जोडले होते? अ सागरी मार्ग, ब भूमार्ग, क खुशणीचा मार्ग सॉरी खुसकीचा मार्ग आणि ड आहे नदी मार्ग. तर ताम्रलिप्तीशी आपलं पाटलीपुत्र भूमार्गाने जोडलेलं आहे. ठीक आहे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक ब इथे काय आहे? योग्य आहे. समोर जाऊया. इसवी सन फोर्टी फाईव्ह पंचेचाळीसच्या सुमारात कोणत्या व्यापाऱ्यांनी व्यापारी वाऱ्यांचं म्हणजे मोसमी वाऱ्यांचं शोध लावला? अ निकोलस, ब गॅरिसन, क हिप्पलस आणि ड आहे ऑर्थर मौसमी. तर हे लावलेलं आहे हिप्पलस यांनी. ठीक आहे, इसवी सन पंचेचाळीसच्या सुमारामध्ये ग्रीक नाविक होते हिप्पलस याने मोसमी वाऱ्यांचं शोध लावला. या वाऱ्यांचा उपयोग करून भारत आणि रोम यांच्यातील समुद्र व्यापार अधिक वेगवान आणि सुरक्षित झाला. यामुळे भारतातील पश्चिम किनाऱ्यावरील बंदर जसं भडोच, लोथल, सोपारा व्यापारी महत्त्व देखील वाढलं. समोर रोमला मलमल आणि पारदर्शक कापड कोणत्या राज्यातून जात होते? अ केरळ, ब ओरिसा, क आंध्र आणि ड महाराष्ट्र. रोमला जे आहे ना केरळ या राज्यातून काय होतं, मलमल आणि पारदर्शक कपडे जे आहे ते जायचे, त्यामुळे अयोग्य उत्तर आहे. समोर आहे पूजनासाठी असणाऱ्या स्तूपात चैत्य व चैत्य असणाऱ्या मंदिरास काय म्हणतात? अ स्तंभ, ब अलेख, क चैत्यगृह आणि ड देवस्थान. सो याला म्हटलं जाते चैत्यगृह. ठीक आहे, चैत्य म्हणजे पूजनासाठी असलेला स्तूप आणि त्या स्तूपात सामावून घेणाऱ्या मंदिराला काय म्हटलं जातं? चैत्यगृह असं म्हणतात. चैत्यगृह हे बौद्ध उपासनेसाठी वापरले जाणारे प्रार्थना मंदिर असतं. यामध्ये मध्यभागी स्तूप आणि सभोवताली प्रदक्षिणा मार्ग असतो. भाजे झालं, कारले, नाशिक, वेरूळ येथील चैत्यगृह प्रसिद्ध आहे.
समोर बारबार डोंगरांमध्ये सुदामा लोमस ऋषी लेणी कोणी खोदलेली आहे? अ अशोक, ब कनिष्क, क रुद्रदमन आणि ड आहे नहपान. सो हे कोरलेलं आहे अशोक यांनी. सो बारबार डोंगर जे आहे बिहार येथे असलेले सुदाम व लोमस ऋषी लेणी हे अशोक आणि त्यांचे जे पुत्र आहे दशरथ पौत्र यांच्या काळात खोदलेली आहे. ही लेणी आजीवक संप्रदायांसाठी बनवण्यात आली आहे, त्यामुळे हाही प्रश्न तेवढंच महत्त्वाचा आहे. समोर चैत्यगृहाचा सर्वोत्कृष्ट नमुना कोठे आहे? अ कार्ले, ब भाजी, क बेडसा आणि ड आहे जुन्नर. तर हा सर्वोत्तम नमुना जे आहे चैत्यगृहाचा कार्ले येथे आहे. कार्ले महाराष्ट्रामध्ये येणार आणि येथील चैत्यगृह भारतातील सर्वोत्कृष्ट आणि सगळ्यात मोठे चैत्यगृह आहे. इसवी सन पूर्व पहिल्या शतकात हे बांधले गेले असून त्यात सुंदर दगडी तोरणे, स्तंभ, सुसज्ज स्तूप आहेत. हा तर कात्यांच्या चैत्यगृहाची प्रतिकृती कोणती? कोंढणे, अजिंठा, कान्हेरी की घारापुरी? तर हे कान्हेरी आहे. कान्हेरी लेणी मुंबईजवळ येथील चैत्यगृह हे कार्ले येथील हे कार्ले आहे. ठीक आहे, तर कार्ले येथील चैत्यगृहांची प्रतिकृती मानलं जातं. दोनही रचना जवळपास सारखी असून मुख्य स्तूप, दगडी खांब आणि तोरणाची रचना हे कार्लेच्या नमुन्यासारखीच आहे. कान्हेरीचे चैत्यगृह थोडे लहान असले तरी त्यात नंतरच्या काळातील बौद्ध वास्तुकलेचा विकास दिसून येतो. समोर दक्षिण भारतात नगरम नगरम गाव कोणी वसवले? कृषक जातींनी, ब ब्राह्मणांनी, क व्यापारी आणि बनिया यांनी, की ड ब्राह्मण आणि श्रमण यांनी? तर हे नगरम व्यापारी आणि बनिया यांनी वसवलेले आहे. दक्षिण भारतात नगरम प्रकाराची गावे प्रामुख्याने व्यापारी आणि बनिया वर्गांचं जे आहे त्यांनी वसवलं. हे गावे म्हणजे व्यापार आणि उद्योगाचे केंद्र असायची, जिथे व्यापारी संघटना एकत्र येऊन बाजारपेठा, देवळे आणि निवासस्थानाची उभारणी केली जायचं. नगरम हे प्राचीन दक्षिण भारतातील आर्थिक आणि व्यापारी संघटनांची प्रतिकात्मक वसाहत मानली जाते. समोर जाऊया. ओरिसामधील भुवनेश्वरच्या देवळाजवळील उदयगिरी टेकडीवर कोणती गुहा आहे? अ जुनागड, ब गिरनार, क नाणेघाट आणि ड हाती गुंफा. सो इथे कोणता आहे? हाती गुंफा आहे. ठीक आहे. ओरिसा राज्यातील भुवनेश्वर जवळ उदयगिरी टेकडी असलेली प्रसिद्ध गुंफा म्हणजे कुठली? हाती गुंफा. या गुफेत कलिंगराज खारवेल यांच्या हाती गुंफा शिलालेख आढळतो. या लेखात खारवेलच्या लष्करी मोहीम, सार्वजनिक कामे, धर्मकाम, राज्यकारभार याचा उल्लेख आहे. हा जो शिलालेख आहे तो प्राकृत भाषेत आणि ब्राह्मी लिपीमध्ये कोरलेला आहे. हातीगुंफा येथील शिलालेखांचे वाचन कोणी केले? अ राखानदास बॅनर्जी, ब डॉक्टर काशीप्रसाद जयस्वाल, क ईश्वरी प्रसाद की ड अ व ब. तर योग्य उत्तर आहे राखानदास बॅनर्जी. ठीक आहे. सो अशा प्रकारे मित्रांनो आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण टॉप थर्टीन क्वेश्चन्स डिस्कशन केलेले आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. समोर येणाऱ्या सेशन्समध्ये आपण या समोरील भाग डिस्कशन करूया. सोबतच ट्वेंटी फोर नोव्हेंबर पासून आपली नवीन बॅच जी आहे ती सुरू होत आहे. या बॅचला आपण जॉईन करा. जॉईनिंग करण्यासाठी बघा हे नंबर्स इथे दिलेले आहे, त्याला जॉईन करा. या कंप्लीट कोर्समध्ये आपलं संपूर्ण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन होणार आहे, त्यामुळे आजपासूनच आपण याला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thank you so much.